वीस जून दोन हजार बावीसची विधान परिषद निवडणूक. हा दिवस राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवणारा ठरला, कारण या निवडणुकीनंतर शिवसेनेत फूट पडली. याच दिवशी काँग्रेसचे पहिल्या पसंतीचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव झाला होता. मतांची फूट फक्त शिवसेनेतच पडली नव्हती, तर ती काँग्रेसमध्ये सुद्धा पडली होती. भाजपनं काँग्रेसमधल्या अंतर्गत गटबाजीचा फायदा घेत हंडोरेंच्या पहिल्या पसंती क्रमांकाची काही मतं आपल्याकडे वळवली होती आणि त्यांचा पराभव केला. कट टू दोन हजार चोवीसची विधान परिषदेची निवडणूक. या विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे तीन उमेदवार मैदानात होते. महायुतीकडे नऊ उमेदवार निवडून आणण्याचं पक्षीय बळ नसताना सुद्धा महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार निवडून आले, तर महाविकास आघाडीकडे तीन उमेदवार निवडून आणण्याचं पक्षीय बळ असताना सुद्धा महाविकास आघाडीचे दोनच उमेदवार निवडून आले आणि जयंत पाटील यांचा पराभव झाला. महाविकास आघाडीचा एक उमेदवार पडण्याचं कारण सांगितलं जातंय ती म्हणजे काँग्रेसची फुटलेली मतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे महाविकास आघाडीकडे पक्षीय बळ असताना सुद्धा विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडी बॅकफुटला गेली. आता दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीसच्या विधान परिषदेच्या निवडणुकीतला कॉमन थ्रेड म्हणजे काँग्रेसची फुटलेली मतं. दोन हजार बावीसची विधान परिषद निवडणूक असो की दोन हजार चोवीसची, काँग्रेसची आपल्या पक्षावर आणि नेत्यांवर पूर्णपणे पकड नाही अशा टीका झाल्या. पण काँग्रेस विधान परिषद निवडणुकीत का गणली? काँग्रेसच्या विधान परिषदेतल्या अपयशाची कारणं काय आहेत जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. यावेळी विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीत काँग्रेसकडे सदतीस, ठाकरे गटाकडे पंधरा, शरद पवार गटाकडे बारा आणि सात अपक्ष असं मिळून एकूण एकाहत्तर आमदारांचं बळ होतं. महाविकास आघाडीचे तीन उमेदवार निवडून आणण्यासाठी तेवीस मतांच्या कोट्याप्रमाणे हे संख्याबळ पुरेसं होतं. काँग्रेसनं सदतीस मतांचं संख्याबळ असताना फक्त प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिली होती आणि त्यांना अठ्ठावीस मतांचा कोटा ठरवण्यात आला होता असं सांगितलं जातंय. पण प्रज्ञा सातव यांना पंचवीस मतं पडली आणि त्यांना अधिकची पडणारी तीन मतं महायुतीकडे वळल्याच्या चर्चा आहेत. ठाकरे गटाच्या milind narvekar यांच्याबाबत सुद्धा हेच म्हणता येईल. ठाकरे गटाकडे स्वतःचे पंधरा आणि दोन अपक्ष मिळून सतरा आमदार होते. काँग्रेसनं आपली सहा मतं नार्वेकरांना द्यायचं ठरवलं होतं, त्यामुळे नार्वेकरांना तेवीस मतं पडून त्यांचा विजय झाला असता. पण नार्वेकरांना पहिल्या पसंतीची बावीस मतं पडली, म्हणजे काँग्रेसचं एक मत त्यांना कमी पडलं आणि त्यांचा दुसऱ्या फेरीत विजय झाला. जयंत पाटलांना तर बाराच मतं पहिल्या फेरीत पडली. जयंत पाटलांना मिळालेली बारा मतं ही शरद पवार गटाची होती असं सांगितलं जातंय. याशिवाय जयंत पाटील यांना काँग्रेसची अधिकची तीन मतं देखील मिळणार होती, पण ती मिळाली नाही. प्रज्ञा सातव, milind narvekar आणि जयंत पाटलांच्या मतांचा डॉट जोडल्यावर लक्षात येणारी गोष्ट म्हणजे काँग्रेसच्या सात ते आठ आमदारांची मतं महाविकास आघाडीकडे वळली नाहीत आणि त्यामुळं आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झाला. पण दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस काँग्रेस विधान परिषद निवडणुकीत सातत्यानं अपयशी होण्याचं कारण काय? तर यात सगळ्यात जास्त टीका होते ती नाना पटोलेंची काँग्रेसवर पकड नाही अशी.
नाना पटोलेंची फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. nana patole विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बनले. पण नाना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर काँग्रेसमध्ये झालेल्या अंतर्गत घटनांमुळे नानांची काँग्रेसवर पकड नाही अशाच टीका होत राहिल्या. nana patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जून दोन हजार बावीसच्या विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटली. अशोक चव्हाणांसारखा मुरब्बी नेता काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेला. अशोक चव्हाण भाजपमध्ये जाण्यास nana patole आणि अशोक चव्हाण यांचा वाद कारणीभूत असल्याचं बोललं गेलं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसला सांगली आणि मुंबई दक्षिण मध्य सारख्या आपल्या हक्काच्या जागा ठाकरे गटाला सोडाव्या लागल्या. त्याही वेळी नाना पटोलेंनी काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर ठाकरे गटाला दाखवून दिली नाही अशी टीका झाली. काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं खरं, पण ते यश नानांपेक्षा काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी केलेल्या कामांचं असल्याचा सूर काँग्रेसमधूनच पकडला गेला. लोकसभा निवडणुकीनंतर नाना पटोलेंची काँग्रेस पक्षात ताकद वाढल्याचं बोललं गेलं. पटोले स्वतःला काँग्रेसचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करत असल्याची चर्चा झाली. पण विधान परिषदेची निवडणूक लागली आणि काँग्रेसची मतं अजित पवार गट आणि भाजपकडे ट्रान्सफर झाली. यावर प्रतिक्रिया देताना नाना पटोलेंनी गद्दारांवर कारवाई करण्याची तयारी काँग्रेसनं केली असून हायकमांडना निवडणुकीनंतर फुटलेल्या आमदारांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत असं nana patole म्हणाले. नाना पटोलेंच्या या प्रतिक्रियेवरून त्यांची maharashtra काँग्रेसवर पकड नसल्याच्या टीकांनी जास्त जोर धरला. जर नाना पटोलेंची काँग्रेसवर पकड असती तर काँग्रेसची मतं फुटलीच नसती आणि हायकमांडच्या आदेशानुसार नाना पटोलेंना आमदारांना बडतर्फ करण्याची वेळ आली नसती, अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. कारण एकीकडं भाजपसारखा बलाढ्य पक्ष, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसारखा चाणाक्ष नेता समोर असताना काँग्रेसनं म्हणावी तशी तयारी केली नाही असा आरोप काँग्रेसवर होतोय. या गोष्टीला काही जण नाना पटोलेंना जबाबदार धरत आहेत आणि त्यांची स्टेट काँग्रेसवर मजबूत पकड नसल्यानंच विधान परिषदेत काँग्रेसचा डाव गणला असं म्हटलं जात आहे. काँग्रेस विधान परिषद निवडणुकीत गणण्याचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेसमध्ये असणारा समन्वयाचा अभाव. काँग्रेसमध्ये अंतर्गत दुफळी आणि समन्वयाचा अभाव आहे हे दोन हजार बावीसच्या विधान परिषद निवडणुकीनंतर सिद्ध झालं होतं. काँग्रेसमध्ये प्रभावी असं एकमुखी नेतृत्व नाही ज्याचा प्रभाव संपूर्ण पक्षात असेल, त्यामुळं काँग्रेस राज्यातल्या गटातटात विभागली गेल्याचं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत चार पाच आमदार भाजपमध्ये जातील असं चित्र होतं, पण हे आमदार चव्हाण यांच्यासोबत गेले नाहीत. ते पक्षात राहूनच काँग्रेस विरोधात काम करत राहिले अशी चर्चा होऊ लागली. या आमदारांवर म्हणावी तशी कारवाई काँग्रेसनं केली नाही. काँग्रेसमध्ये असे आणखी काही आमदार होते. जर काँग्रेसनं या आमदारांवर तेव्हाच कारवाई केली असती तर आज काँग्रेसची मतं फुटली असा आरोप काँग्रेसवर लागला नसता. या उलट काँग्रेसचे आमदार निवडून येतात, पण गरजेच्या वेळी मतं मात्र नेहमी इतर पक्षांना देतात. हे काँग्रेसबाबत जे परसेप्शन निर्माण झालंय ते पक्षाला आगामी विधानसभेसाठी धोकादायक असल्याचं बोललं जातं.
जर निवडून आलेले काँग्रेसचे आमदारच दुसऱ्या पक्षाला विधान परिषदेत आणि राज्यसभा निवडणुकीत मतदान करत असतील तर ही गोष्ट काँग्रेसमध्ये असलेल्या समन्वयाचा अभाव दाखवून देते अशा सध्या चर्चा आहेत. काँग्रेस पक्ष विधान परिषद निवडणुकांमध्ये गणतो असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे काँग्रेसकडे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेसारख्या असलेल्या नेतृत्वाचा अभाव. लोकसभा निवडणूक असो की विधानसभा निवडणूक, यामध्ये स्थानिक नेतृत्व फार प्रभावी ठरत असतं. पण ज्यावेळी विधान परिषद किंवा राज्यसभेच्या निवडणुका असतात त्यावेळी पक्षाला बांधून ठेवणारा नेता हवा असतो, पक्षावर वर्चस्व असणारा नेता हवा असतो. लोकसभेतल्या पराभवानंतर देवेंद्र फडणवीसांची पक्षावरची पकड सैल झाली आहे असं बोललं गेलं, पण आपली नेतृत्व क्षमता दाखवत भाजपचे पाच पैकी पाच उमेदवार फडणवीसांनी निवडून आणले. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी सुद्धा आपले प्रत्येकी दोन उमेदवार निवडून आणले. पण काँग्रेस मात्र आपली मतं महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडे वळवू शकली नाही. विलासराव देशमुखांनंतर काँग्रेसचा डोलारा सक्षमपणे सांभाळेल असा नेता maharashtra काँग्रेसमध्ये झाला नाही, जो अटीतटीच्या निवडणुकीत पक्षाला, आमदारांना बांधून ठेवेल अशी टीका आता विधान परिषदेच्या निकालानंतर होऊ लागली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसला राज्यात मोमेंटम मिळालं होतं, पण विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसनं हे मोमेंटम गमावलंय का असा प्रश्न सध्या विचारला जातोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? काँग्रेस पक्ष विधान परिषद निवडणुकांमध्ये का गणतो? त्यांच्या चुका कुठे होतात? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.